स्वामी समर्थ.
शुभ सकाळ मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज आपण पाहूयात मालवण स्टाईल वडापाव कसा बनवायचा. मालवण स्टाईल ह्याच्यासाठी कारण आम्ही जेव्हा मालवणला गेलो होतो ना, तर तिकडे जी वड्याची भाजी असते ना, ती आपला मालवणी मसाला वापरून केली जाते, म्हणजे लाल कलरची असते. जनरली जेव्हा आपण मुंबईमध्ये किंवा इतर ठिकाणी वडापाव खातो ना, तर वड्याची जी भाजी असते ना ती पिवळी असते, पण मालवण साईडला लाल कलरची भाजी असते, म्हणजे मालवणी मसाला वापरून ती केली जाते. तर चला आपण तशाच पद्धतीने वडापाव बनवू.
बाहेर मस्त मुसळधार पाऊस पडत आहे. ह्या मुसळधार पावसामध्ये गरमागरम वडापाव आणि पॅटीस खायची मजाच वेगळी. चला तर मंडळी, आज आपण मालवणी वडे कसे बनवायचे ते पाहूया. वडे म्हणजे काय, बटाटे वडे, नाही तर तुम्हाला वाटेल चिकन वडे, कारण मालवणी चिकन वडे खूप फेमस आहे. ठेचा बनवण्यासाठी इथे मी लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि आलं घेतलं आहे. त्याचबरोबर 2 चमचे कोथिंबीरीची पावडर घेतली आहे, जी मी घरीच बनवली आहे, कारण पावसाळ्यामध्ये कोथिंबीर खूप महाग होते आणि जरी आपण ती आणली जास्त प्रमाणामध्ये तर ती जास्त दिवस फ्रीजमध्ये टिकतसुद्धा नाही. म्हणून मी जेव्हा कोथिंबीर स्वस्त असते तेव्हा अशी पावडर करून ठेवते. ही पावडर कशी घरच्या घरी बनवायची याचा मी व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. तर आता इथे लोखंडी भांड्यामध्ये मी तेल गरम केले आहे, त्यामध्ये टाकले आहे जिरे आणि मोहरी. मोहरी जिरे छान तडतडले की ह्यामध्ये टाकायचे आहे तयार ठेचा आणि 2 चमचे मालवणी भाजका मसाला. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एका साईडला मी मीडियम साईजचे 4 बटाटे उकडून घेतले आहेत, ते स्मॅश करून घेतले आहेत. त्यामध्ये हा ठेचा आहे तो घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जो आपली फोडणी आहे ती बटाट्याला छान कोट झाली पाहिजे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटाट्याची म्हणजे वड्याची साईज छोटी मोठी करू शकता. तर इथे मी वडे करून घेते. त्याचबरोबर इथे मी ब्रेड घेतला आहे, त्यालासुद्धा हे वड्याचं मिश्रण लावून घेते, म्हणजे आपल्याला मस्त गरमागरम पॅटीससुद्धा करता येईल. आता आपण चटणी करायला घेऊया, कारण वडापाव म्हटलं की ओल्या खोबऱ्याची चटणी ही पाहिजेच. त्यासाठी मी ओलं खोबरं, लसूण, थोडीशी पुदिन्याची पाने आणि मिरची घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मी दादरला एकदा वडे खाल्ले होते किंवा समोसे खाल्ले ना, किंवा दादरचा A1 samosa तुम्हाला माहिती असेल तर तिथे ही अशी दह्याची चटणी मिळते जी चवीला खूप छान लागते. तर मी इथे दही टाकलं आहे, तुम्हाला नाही टाकायचं असेल नाही टाकलं ते चालेल. आपली चटणी रेडी आहे. आता आपण वरचं बॅटर तयार करायला घेऊया.
तर इथे मी बेसन पीठ घेतले आहे, त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ, चिमूटभर मीठ आणि चिमूटभर हळद टाकले आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. 1 चमचा गरम तेलाचं मोहन टाकायचं आहे आणि बॅटर व्यवस्थित, म्हणजे जास्त पातळ नाही की जास्त घट्ट नाही करायचं, मीडियम करायचं आहे. आणि ह्यामध्ये तयार वडे टाकून आपल्याला छान गरमागरम तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅस थोडासा फास्ट ठेवायचा, नंतर मीडियम गॅसवरती छान खरपूस वडे भाजून घ्यायचे आहेत. तर तयार आहेत मस्त असे आपले गरमागरम वडे आणि पॅटीससुद्धा. तुम्हाला हे कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा.
जो गेंदबाजी करते हैं उनके सामने वो बड़े शॉट खेलना इतना आसान नहीं है।
तर आता आपण वडे बघूया. तर पाहू शकता मस्त असे आतून लाल कलरची भाजी, चवीलासुद्धा अतिशय अप्रतिम लागतात.
वेरिएशन बहुत कमाल का है इनका, बहुत ज्यादा कलर है नहीं, लेकिन जो राउंड आर्म से गेंदबाजी करके इस्तेमाल करके जो क्रिएट करते हैं, लेने का मौका वो कमाल है।
त्याबरोबर आहे लसणाची चटणी, ओल्या खोबऱ्याची चटणी आणि चुरा.
दाखव तुझे हँडे. हाय.
जब जब वो गेंदबाजी करते हैं तो उनके सामने उनका जो औसत है वो 13.7 का है।
मस्त क्रिस्पी आणि ना टेस्ट खूप छान झालं आहे. म्हणजे लसूण, आलं आणि कढीपत्ताचा, कोथिंबीरीचा खूप छान स्वाद आला.
अक्षर पटेल बापू बल्लेबाजी में भी।